राज्यात विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर महिन्यात होतील अशी अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले. स्वबळावर निवडणुका लढता येतील का याची चाचपणी सर्वच राजकीय पक्ष करतायत. तरीही राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच सामना पाहायला मिळेल असं चित्र सध्या तरी आहे. लोकसभा निवडणुकीतील मोठ्या यशानंतर राज्यात महाविकास आघाडीचा हुरूप वाढलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने 3 युवा उमेदवारांच्या नावाची घोषणा यापूर्वी केली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून 20 मतदारसंघात तरुण चेहऱ्यांना संधी देण्यात येणार असल्याची माहिती आहे. त्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील दिग्गजांच्या विरुद्ध नवे चेहरे मैदानात असणार आहेत. पक्ष सोडून गेलेला बंडखोर आमदारांच्या विरोधात शरद पवारांनी दंड थोपटले असून प्रमुख 20 विधानसभा मतदारसंघात तरुणांना मैदानात उतरवण्यात येणार असल्याचं समजतंय. त्यामध्ये आदिती तटकरेंच्या shrivardhan मतदारसंघातूनही नवीन तरुण चेहऱ्याला संधी देण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीत Sunil tatkare यांच्या विरोधात शरद पवार यांनी रणशिंग फुंकलं होतं. मोरबा इथं मोठी सभा घेऊन वातावरण ढवळून काढलं होतं. परिस्थिती प्रतिकूल आहे असं वाटत असतानाच Sunil tatkare यांनी ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांना चांगलाच धोबीपछाड दिला. 2009 पासून Sunil tatkare यांचा shrivardhan मतदारसंघाची दांडगा संपर्क आहे. shrivardhan मतदारसंघावर तटकरे कुटुंबाची चांगलीच पकड आहे. लोकसभा निवडणुकीत तटकरेंना श्रीवर्धनमधून 29,782 मतांचं मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळं तटकरेंना फाईट देईल अशा उमेदवारांच्या शोधात शरद पवार आहेत. दुसरीकडे shivsena ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे हे श्रीवर्धनमधून लढण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे थंडावल्याचं दिसून येतं, परंतु शरद पवार स्वतः या मतदारसंघावर लक्ष ठेवून असल्याचं बोललं जात आहे. त्यासाठी ते नवख्या तगड्या उमेदवाराच्या शोधात आहेत. आता शरद पवार कोण उमेदवार देतात याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिली. लोकसभेला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली. त्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा केवळ एक खासदार निवडून आला, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने तब्बल 10 पैकी 8 जागांवर विजय मिळवला. यामध्ये बहुतांश नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली होती. त्यामुळे आता लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून नवयुवकांना संधी देऊन विधानसभेत पाठवण्याची पवारांची रणनीती आहे.